अवघ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत आणि हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचे निवासस्थान म्हणजे रायगड. आज याच पावनभूमीवरती मी आले आहे. तसं रायगडाचं दर्शन आपण उद्या घेणारच आहोत, पण त्याआधी असे म्हणतात की सूर्योदयापूर्वी दर्शन घ्यावे पूर्व दिशेचे, त्याचप्रमाणे शिवरायांआधी वंदन करावे राजमाता जिजाऊंना. राजमाता जिजाऊंचा हा पाचाडचा कोट म्हणजेच त्यांचा राहता वाडा. राजमाता जिजाऊंनी अखेरचा श्वास घेतला तोच हा राजमाता जिजाऊंचा वाडा, जो अगदी रायगडाच्या पायथ्याशी आहे. तुम्हाला जर इथून पाहता येत आहे, मी आता जिथे उभी आहे तिथून तुम्ही जर राईट साईडला पाहिलं तर रायगडाचं तुम्हाला एक टोक दिसतं, त्याच्या बाजूला तुम्हाला टकमक टोकही दिसतंय. रायगडाच्या पायथ्याशी बरोबर हा पाचाडचा कोट म्हणजेच राजमाता जिजाऊंचा वाडा शिवरायांनी बांधला. रायगडावरील हवामान उतरत्या वयात राजमाता जिजाऊंना सहन होत नव्हते आणि त्या वातावरणात त्या ऍडजस्ट होत नव्हत्या, म्हणून हा किल्ला किंवा हा वाडा छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधला जिजामातांसाठी. तर हा वाडा आता नेमका कसा आहे किंवा या काळामध्ये नेमकी स्थिती त्याची काय आहे, कोणते अवशेष आपल्याला आतमध्ये पाहायला मिळतात किंवा वाड्याची जी एकंदरीत स्थिती आहे आतमध्ये ती काय आहे, ती आपण आपल्या आजच्या व्हिडिओमधून पाहून घेणार आहोत. तर चला जराही वेळ न घालवता सुरुवात करूया आपल्या या आजच्या ऐतिहासिक अशा इंटरेस्टिंग व्हिडिओला.
पाचाडच्या या कोटामध्ये प्रवेश करताना आपल्याला दोन्ही बाजूला हे असे बुरुज पाहायला मिळतात. महाड तालुक्यातील पाचाड हे छोटेसे गाव सह्याद्रीच्या रांगेत आणि रायगडाच्या पायथ्याशी आहे.
हा आहे राजमाता जिजाऊंचा वाडा, म्हणजेच आपण ज्याला पाचाडचा कोट असे बोलतो. आपण उजव्या बाजूने सुरुवात करूया. इथून आपल्याला पूर्ण हा कोट फिरायचा आहे, पूर्ण वाडा फिरायचा आहे. नेमकी इथं आपल्याला काय बघायला मिळतंय ते बघूयात आपण. आपण जर उजव्या बाजूने सरळ वरती गेलो तर असे म्हणतात की त्या काळी पहारेकरांसाठी एक अशी विशिष्ट जागा इथे ठेवली होती किंवा एक विशिष्ट आकाराच्या खोल्या ह्या पहारेकरांसाठी होत्या. त्यामध्ये त्यांची असणारी अस्त्रशस्त्र सगळे अशा या ठिकाणी ठेवायचे. आणि तुम्हाला जरी आजूबाजूला इमारती दिसत नसतील, भिंती दिसत नसेल, तरी पण त्या जागेचे जे अवशेष आहेत ते अजूनही आपल्याला ओपनली बघायला मिळतात. जसे की इथून बघा, तुम्हाला मी त्या बाजूने दाखवते.
ही वाट बघा. असे बोलतात की पहारेकऱ्यांना इथून वर जाऊन, याच्यावरती भिंती होत्या, इथून वर जाऊन कळायचं की एक आख्यायिका होती जी तुम्हाला मी पुढे सांगणार आहे ती. तर पहारेकरी इथून वर जाऊन निरीक्षण किंवा एक लक्ष ठेवण्याचं काम करायचे. आणि ही जी तुम्हाला पूर्ण जागा दिसते, ही जी तुम्हाला पूर्ण जागा दिसते ही पहारेकऱ्यांसाठी होती. आपण त्या बाजूने तिकडे बघूया. आता मी ज्या ठिकाणी उभी आहे तो आहे पुतळा राणी साहेबांचा महाल. म्हणजेच जिजामाता जेव्हा या वाड्यामध्ये होत्या तेव्हा त्यांच्यासोबत त्यांच्या सेवेसाठी पुतळा राणी साहेब होता. शिवाजी महाराजांच्या आपल्या छत्रपतींच्या 8 पत्नी, त्यातल्या 6 या रायगडावरती, एक पुतळा राणी साहेब या वाड्यावरती आणि सईबाई या राजगडावरती असायच्या. त्यातला पुतळा राणी साहेब या अखेरच्या श्वासापर्यंत राजमाता जिजाऊंसोबत होत्या आणि त्यांचाच हा इथला महल आहे. आणि आपल्याला इकडे जिजामातांचाही महल बघायला मिळणार आहे. या बाजूने जर आपण पाहिलं तर इकडे पिण्याच्या पाण्यासाठी त्यावेळी वाड्यावरती असणाऱ्या 2 विहिरी आपल्याला पाहायला मिळतात. आणि इथे जे आपल्याला हे अवशेष दिसत आहेत हे त्यावेळी ज्या खोल्या होत्या त्या खोल्यांचे अवशेष आहेत. हे बघा इथे, ते पण आपण पुढे जाऊन बघूयात.
जिजाबाई शहाजी भोसले म्हणजे महाराष्ट्राच्या पहिल्या राजमाता. सिंदखेडचे लखुजीराव जाधव व म्हाळसाबाई यांच्या पोटी जिजाऊ या कन्यारत्नाचा जन्म झाला. 12 जानेवारी 1598 ते 17 जून 1674 असे उणेपुरे 78 वर्षांचे आयुष्य त्यांना लाभले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचा सुवर्णक्षण पाहून अवघ्या 12 दिवसांमध्येच रायगडाच्या पायथ्याशी असलेल्या पाचाडच्या या कोटामध्येच जिजामातेंनी अखेरचा श्वास घेतला.
पाचाडच्या कोटामध्ये असणाऱ्या प्रमुख 2 विहिरी ज्या मी तुम्हाला आता दाखवणार आहे, त्यातली एक विहीर म्हणजे ही बघा इथे. आणि या विहिरींची रचना ही अशी होती की इथे आपण स्वतः त्या बाजूने बघा तुम्हाला दिसते पायरीने खाली उतरून जाऊ शकतो आणि पाणी काढू शकतो. जशी इथे एक विहीर आहे तशीच समोरच्या बाजूलाही एक विहीर आहे, तेही तुम्हाला दाखवते. आणि आता अजूनही बघा पाण्याचा साठा आहे या विहिरींमध्ये. हे बघा या बाजूने वाट आहे, खाली उतरून आपण पाणी काढू शकतो.
आपण इथे ही पहिली विहीर पाहिली या कोटावरची किंवा या वाड्यावरची. आता या बाजूला आपल्याला दुसरी विहीर पाहायला मिळते. विहिरीमध्ये तुम्हाला उतरून दाखवते की मी कशा प्रकारे त्या काळी किंवा तेव्हा इथले लोक विहिरीमधून पाणी काढायचे. तुम्ही जर त्या बाजून तिथून पाहिलं तर तुम्हाला मी इकडून जी खाली उतरेन ते दिसेल. हे बघा, ही दुसरी विहीर आहे या वाड्यातील. आणि विहिरीमध्ये बघा आपण जर खाली उतरलो आता अजूनही त्या विहिरीमध्ये आपल्याला थंड असं निळशार पाणी पाहायला मिळतंय. आणि आता मी खाली उतरले तर मला एकदम थंड वाटतंय. आणि ही जी विहीर आहे याच आकाराची विहीर जी तुम्हाला पहिले दाखवली ती थोडी ह्याच्यापेक्षा मोठी होती आणि ही आकाराने थोडी छोटी आहे. तर इथून तुम्हाला दिसतंय की ही विहीर कशी आहे आणि त्या काळी कसे लोक इथपर्यंत यायचे आणि पाणी काढायचे ते. हा आपण माझ्या उजव्या साईडला मगाशीच पाहिला की पुतळा राणी साहेबांचा महाल होता आणि असं म्हणतात की त्याच्या शेजारीच किंवा त्याच्या समोरच होता राजमाता जिजाऊंचा महाल, जिथे राजमाता जिजाऊ राहायच्या. तर इथे बघा आपल्याला पूर्ण असं काही बघायला मिळत नाही, पण त्याचे जे अवशेष आहेत ते आपल्याला खूप क्लिअरली दिसत आहेत. जसं की या दगडांवरती बघा त्यावेळी कोरीव काम केलं होतं. इथे आपण पूर्ण वाड्यामध्ये पाहिलं तर आपल्याला हे प्लेन दगड दिसत, पण इथे हे जे दगड त्याच्यावरती बघा साईडने कोरीव काम केलेलं जे त्यावेळी केलेलं होतं आणि आपल्याला ते बघायला मिळतंय. आणि एखाद्या घराचा आपण जो बोलतो की एक चौथरा असतो की त्या टाईप मध्ये आपल्याला हे सगळं आता बघायला मिळतंय. आणि त्यानंतर छोटे छोटे जी दालने होती वाड्यामध्ये ती आपल्याला अशी साईडने बघायला मिळतात. अगदी आपण त्या साईडलाही पाहिलं तरी आणि या बाजूलाही आपल्याला जी छोटी छोटी एका वाड्यामध्ये दालने असतात ती दालने पाहायला मिळतात. आपण त्या बाजूने जाऊन बघूयात. राजमाता जिजाऊंचा हा पाचाडचा कोट म्हणजे त्यांचा हा जो वाडा, फिरता फिरता मी एका अशा पॉइंटवर येऊन थांबले किंवा एका अशा ठिकाणावरती येऊन थांबले जिथून आपल्याला बघा पूर्ण वाडा, हा जो पाचाडचा कोट आहे तो पूर्ण आपल्याला इथून निदर्शनास येतो. आपल्याला पूर्ण एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत कसा तो वाडा आहे किंवा त्या काळी कसा होता हे आपल्याला खूप इझिली बघता येतंय, जो तुम्हाला मी आता दाखवते. आणि मी आता या पॉइंटवरती उभी आहे तिथे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितले एक आख्यायिका मी ऐकली आहे किंवा पूर्वी असं बोलायचं एक आख्यायिका होती ऐकण्यामध्ये सांगण्यामध्ये, ती म्हणजे अशी की आता मी ज्या ठिकाणी उभी आहे तो आपण कोटामध्ये आतमध्ये एंट्री केली की सुरुवातीलाच बघा हे एक दालन लागतं. दालन म्हणजे एक असा भाग आहे, उंचावरती आहे एक असा भाग आहे जिथे असं बोलायचं की शिवाजी महाराज, आपले छत्रपती शिवाजी महाराज रायगडावरती असताना त्यांना केव्हा राजमाता जिजाऊंचे दर्शन घ्यायचे असेल तर त्यांना इथपर्यंत येणं ते पॉसिबल नव्हतं किंवा ते इथपर्यंत नाही यायचे. तर कशा मार्गाने ते राजमाता जिजाऊंचं दर्शन घेत असत, तर हे असं की तुम्हाला आता माझ्या उजव्या साईडला दिसतो आहे रायगड. रायगडाच्या बाजूला दिसतोय तो हिरकणी बुरुज आणि टकमक टोक. तर टकमक टोकाच्या इथे जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांना राजमाता जिजाऊंना पाहायचे असायचे तेव्हा तिकडून घंटानाद व्हायचा किंवा तोफेचा आवाज केला जायचा, जेणेकरून इथे या वाड्यापर्यंत तो आवाज यायचा आणि असं समजलं जायचं की छत्रपतींना आपल्या मातेचं दर्शन घ्यायचं आहे किंवा राजमाता जिजाऊंना पाहायचं आहे. तेव्हा राजमाता जिजाऊ या ठिकाणी यायच्यात आणि इथून आपल्या शिवरायांना, आपल्या पुत्राला दर्शन द्यायच्यात, अशी आख्यायिका सांगण्यात आलेली आहे, जी मी ऐकली आहे. रिअल मध्ये काही मला माहित नाही, पण ऐकल्याप्रमाणे किंवा सांगण्याप्रमाणे ही अशी होती आणि म्हणून मी तुम्हाला हा ही स्पॉट किंवा ही अशी जागा दाखवली की इथे राजमाता जिजाऊ यायच्या आणि इथून शिवरायांना दर्शन त्यांचं मिळायचं. कारण अगदीच पायथ्या लगत आहे हा रायगडाचा जो पायथा आहे त्याला अगदीच जवळून आहे हा पाचाडचा कोट. आणि त्याचं कारणही असं होतं की रायगड हा खूप उंचावरती डोंगरावरती होता, डोंगरावरती आहे, जो आपल्याला उद्याला पाहायचाच आहे की रायगड कसा आहे. 2300 पायऱ्यांनी सजलेला हा रायगड आपण उद्या सर करणारच आहोत. तर इथे येण्याचं राजमातांचं एक खास कारण म्हणजे की रायगडावरती असणारं हवामान किंवा तिथलं वातावरण हे त्यांच्या उतारवयाला साजेसं नव्हतं, त्यांना त्या वातावरणामध्ये जमत नव्हतं. म्हणून खास राजमातेसाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी हा पाचाडचा कोट बांधून घेतला आणि या वाड्यामध्ये त्यांनी आपलं अखेरचं जीवन व्यतीत केलं. त्यांच्यासोबत त्यांच्या सेवेला पुतना राणीसाहेब होत्या आणि इतर राण्या ह्या आपल्या रायगडावरतीच होत्या आणि म्हणूनच रायगडावरती 6 राण्यांचे 6 महाल आपल्याला पाहायला मिळतात, जे आपण पाहणार आहोत. तर राजमाता जिजाऊंचा हा पाचाडचा कोट म्हणजेच त्यांचा हा राहता वाडा आपण पाहिला कसा आहे. आपल्याला पूर्ण वाडा जरी इथे दिसत नसेल तर त्याचे जे अवशेष आहेत किंवा त्यावरून आपल्याला अंदाज येतो की किती भव्य दिव्य आकाराची ही इमारत इथे उभी होती असेल किंवा किती आकाराचे इथे काय एक खोल्या किंवा एक राजमहाल त्यांचा होता इथे, हे सगळं आपल्याला इथे बघायला मिळतं. तर कसा होता व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. आणि लवकरच आपण रायगडावरती जाणार आहोत. रायगडचा व्हिडिओ आपला काही दिवसांमध्ये येणार आहे, तर तोही तुम्ही बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात एका नवीन लोकेशनमध्ये एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.